shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. दुचाकीची धडक लागल्याच्या कारणावरून नगर शहरातील रामवाडी परिसरात मंगळवारी रात्री दोन गटात हाणामारी झाली. मात्र या घटनेनंतर मध्यरात्री एका टोळक्याने शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर बाटल्या फेकण्यात आल्या. रामवाडी येथील घटनेप्रकरणी बारा जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. तर दहशत माजवणाऱ्या टोळक्यावर तोफखाना पोलिसांनी बजरंग दलाचा शहर संयोजक कुणाल भंडारी याच्यासह पंधरा ते वीस जणांवर केवळ जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन केल्याचा गुन्हा दाखल केला. शेअर मार्केट व फॉरेक्स मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक परतावा व बायनरी बोनस देण्याचे आमिष दाखवून राहुरी येथील व्यावसायिकाची अकरा लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. संदीप बाबुराव कोठुळे असे फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीकांत आचार, धर्मेसिंग सेगर, दिनेश योगेश भटनाकर, साजिद शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. बोल्ले गावातील चिंतामणी कॉलनी परिसरात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावं लागतंय. नागरिकांना चार ते पाच किलोमीटर अंतरावरून पिण्याचे पाणी आणावे लागते. कॉलनीत फेज टू पाणी योजनेचे पाईप टाकून झाले असल्याने आम्हाला आठवड्यातून एकदा तरी नळाद्वारे पिण्याचे पाणी द्या अशी मागणी नागरिकांनी मनपा आयुक्त पंकज जावळे यांना केली आहे. पाणी मिळावे यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत व माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्त पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आले. शहरातील कापड बाजार ते सर्जेपुरा रस्त्याच्या दुरावस्थेबाबत बुधवारी शिवसेनेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवून महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना निवेदन दिले. शहराच्या मध्यवर्ती भागातील कापड बाजार सर्जेपुरा ते लाल टाकी या रस्त्याची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी होतात. नगरच्या बाजारपेठेत जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक खरेदीसाठी येत असतात. या रस्त्याच्या दुरावस्थेकडे मनपा दुर्लक्ष करत आहे. मनपाला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा काही उपाययोजना झाल्या नाही. त्यामुळे या रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सेना पदाधिकाऱ्यांनी दिला.
काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्याने भाजपच्या वतीने नगरमध्ये निदर्शनं नोंदवण्यात आली. भाजप व भाजपा महिला आघाडीच्या वतीने दिल्ली गेट येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा निषेध म्हणून हाताला फिती बांधून करण्यात आला. सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांच्या हातातून पाय धुवून घेतले याचा निषेध म्हणून भाजपच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.